प्रकरण सातवे अज्ञानखंडन. येहवी तरी अज्ञाना जै ज्ञानाची नसे क्षोभना तै करी काना खालींच दडे. अंडसोनी अंधारी खद्योत दीप्ती शिरी तैसे लटिकेंवरी अनादि होय. जैसी स्वप्ना स्वप्नी महिमा तमी मानू असे तमा तेवी अज्ञाना गरिमा अज्ञानींची. कोल्हेरीचे वारू न येती धारकी धरू न येलेना शृंगारू वोडंबरीचा. हे जाणणे याच्या घरी खेचलेही आन न करी काई चांदेना उठे लहरी मृगजळाची. आणि ज्ञान हे जे म्हणिजे ते अज्ञानची पादुजे एक लपवुनी दाविजे एक नव्हे. असो आता या प्रस्तावो आधी अज्ञानाचा धांडोळा घेवो मग तयाच्या साची लाहो ज्ञानची लटिके. या अज्ञान ज्ञानाते अंगींची आहे जिते तरी जेथे असे तया ते नेनका न करी. अज्ञान जेथ असावे तेणे सर्व नेन होवावे ऐसा जाती स्वभावे अज्ञानाची. तरी शास्त्रमत ऐसे जे आत्माची अज्ञान असे तेणेची तो गिंवसे आश्रो जरी. तरी निठिता दुजे जै अज्ञान आहे बीजे तै तेंची आथी हे बुझे कोण येथे. अज्ञान तव आपणया ते जडपणे नेने निरुते आणि प्रमाण प्रमाणा ते होत आहे. या लागी जरी अज्ञान करील आपुले ज्ञान हे म्हणत खेओ घेववी मौन विरोधूची. आणि जाणती वस्तू एक ते येणे अज्ञाने कीजे मूर्ख तै अज्ञान हे लेख कवन धरी. अहो आपणयाही पुरता नेणू न करवे जाणता तया ते अज्ञान म्हणता लाजिजे की. आभाळे भानुग्रासे तै आभाळ कोणे प्रकाशे सुषुप्ती सुषुप्तया रुसे तै तेंची कोणा. तैसे अज्ञान असे जेथे तेंची जरी अज्ञान आते तरी अज्ञान अज्ञानाते नेनता गेले. नातरी अज्ञान एक घडे हे जयास्तव निवडे ते अज्ञान नव्हे पुढे कोणे काळी. पडळही आथी डोळा आणि डोळा नव्हे आंधळा तरी आथी या पोकळा बोलिया की. इंधनाच्या अंगी खवळले न आगी ते न जळे तै वाऊगी शक्तीची ते. अंधारू कोंडुनी घरी घरा पडसाई न करी तै अंधार इही अक्षरी न म्हणावा की. वो जाओ निदी जागणे तै निदेते नीद कोण म्हणे दिवसा ना निउने तै रात्रीची कैची. तैसे आत्मा अज्ञान असके असता तो न मुके तै अज्ञान शब्दा लटिके आलेंच की. येहवी तरी आत्मया माझी अज्ञान असावया कारण म्हणता न्यावा चुकी येईल की. अज्ञान तम मेळणी आत्मा प्रकाशाची खाणी आता दोही मिळणी एकी कैसी. स्वप्न आणि जागरू आठवू आणि विसरू ये युग्मे एका हारू चालती जरी. शीता तापा एकवट वाहे वस्तीची वाट कातमे बांधिजे मोट सूर्यरश्मींची. नाना राती आणि दिवो येती एके ठाई राहो तै आत्मा जीवे जीवो अज्ञानाचेनी. हे असो मृत्यू आणि जिने इये शोभती जरी मेहुणे तरी आत्मेनी असणे अज्ञानेंसी. अहो आत्मे न जे बाधे तेंची आत्मे नसी नांदे ऐसी कायसी विरुद्धे बोलणी इये. अहो अंधारपणाची पैज सांडुनी अंधार तेज जाला तै सहज सूर्यची निभ्रांत.
दुलांकुडपण सांडले आणि आगीपण मांडिले तै तेंची आगी जाले इंधन की. का गंगा पावत खेओ आनपणाचा ठाओ सांडी तै गंगा हो लाहे पाणी. तैसे अज्ञान हे अज्ञान नोहे तरी आत्मा असके असो लाहे एहवी अज्ञान होये लागलाची. आत्मे नसी विरोधी म्हणोनी नुरेची ये संबंधी वेगळी तरी सिद्धी जायेची ना. लवणाची मासोळी जरी जाली निवाळी तरी जळी न जळावेगळी न जिये जेवी. जे अज्ञान येथे नसे तरीच आत्मा असे म्हणोनी बोलणी वाईसे नायकाविकी. दोरी सर्पाभास होये तो तेने दोरे बांधोये नादवडने न साहे जयापरी. नाना पुनिवेचे अंधारे दिहाभेने रात्री महुरे की येतांची सुधाकरे गिळीजे जेवी. तियापरी उभयता अज्ञान शब्द गेला वृथा हा तर का वाचुनी हाता स्वरूपे न ये. तरी अज्ञान स्वरूपे कैसे काय कार्य अनुमेय असे की प्रत्यक्षची दिसे धांडोळू आता. अहो प्रत्यक्षादी प्रमाणी की जे जयाची घेणी ते अज्ञानाची करणी अज्ञान नव्हे. जैसी अंकुरेंसी सरळ वेली दिसे वेल्हाळ ते बीज नव्हे केवळ बीजकार्य होय. का शुभाशुभ रूपे स्वप्नदृष्टी आरोपे ते निद नव्हे जाऊपे निदेचे की. नाना चांदू एक असे तो व्योमी दुजा दिसे ते तिमिर कार्य जैसे तिमिर नव्हे. तैसे प्रमाता प्रमेय प्रमाण जे त्रय ते अज्ञानाचे कार्य अज्ञान नव्हे. म्हणून प्रत्यक्षादिकी अज्ञान कार्य विशेखी ने घेते असे ये विखी आणू नाही. अज्ञान कार्यपणे घेईजे ते अज्ञान म्हणे तरी घेताही करणे तयाचेंची. स्वप्नी दिसे ते स्वप्न मा देखता काय आन तैसे कार्यची अज्ञान केवळ जरी. तरी चाखिला गुळ गुळे माखिले काजळ काजळे का घेपे देपे शुळे हालया सुळू. तैसे कारण अभिन्नपणे कार्यही अज्ञान होणे ते अज्ञानची मा काय कोणे घेपे देपे. आता घेते घेईजे ते ऐसा विचारू नये मानसा तरी प्रमाण झाला मासा मृगजळींचा ना. तव प्रमाणाची या मापान संपडेची जे बापा तया आणि खपुष्पा विशेषू काई. माहे प्रमाणची नुरवी आता आथी हे कोण प्रस्तावी येणे बोले ही जाणावी अज्ञान उखी. एवं प्रत्यक्ष अनुमान प्रमाणाभाजन न होनी झाले अज्ञान अप्रमाण. ना स्वकार्या ते विये जे कारणपणा न ये मी अज्ञान ऐसे बी हे माणुसाचे. आत्मया स्वप्न दाऊ न शके कीर बहु परिठाये ठाऊ निदे जऊ नेने. हे असोजिये वेळे आत्मपणेंची निखळे आत्मा अज्ञान मेळे असे तेने. जैसे न करिता मंथन काष्ठी अवस्थान जैसे का हुताशन सामर्थ्यांचे तैसे आत्मा ऐसे नाव न साहे आत्मयाची बरव तै काही अज्ञान हाव बांधते का.
काई दीप जै न लाविजे तैंची काजळी फेडिजे का नुगवत्या वाळीजे रुखाची छाया. नाना नुठिता देहदशा कालवूनी लाविजे चिकसा न घडिता आरिसा उठिजे काई. का वोहाच्या दुधी सायची असावी आधी मग ते फेडू ये बुद्धी पवाडू कीजे. तैसे आत्मयाच्या ठायी जै आत्मपणा ठावो नाही तै अज्ञान काही सारिखे कैसे. म्हणोनी तेव्हाही अज्ञान नसे हे जालेंची आहे आपैसे आता रिकामेंची काईसे नाही म्हणो. ऐसाही आम्हा जेव्हा जै नातळे भावा भावा अज्ञान असे तेव्हा तरी ते ऐसे. जैसे घटाचे नाहीपण फुटोनी होय शतचूर्ण की सर्वांपरी मरण मालवले की. नाना निदे नीद आली की मूर्छा मूर्छे गेली की अंधारी पडली अंधकूपी. का अभाव अवघडला का केळीचा गाभा मोडला चोखळा आसुडला आकाशाचा. का निवटलिया सुदले विख मुकियाचे बांधले मुख नाना नुठिता लेख पुसिले जैसे. तैसे अज्ञान आपुली वेळ भोगी हेची टवाळ आता तरी केवळ वस्तू होऊनी नसे. देखा वांझ कैसी विये विरोढती भाजली बिये की सूर्य कोण्हा लाहे अंधाराते. तैसा चिन्मात्रे चोखडा भलतैसा अज्ञानाचा झाडा घेतला तरी पवाडा येईल काई. जे सायेचिये चाडे डहुळीजे दुधाचे भांडे ते दिसे की विघडे तैसे हे पा. नाना नीद धरावया हाती चेऊनी उठिला झडती ते लाभे की थिती नासिली होय. तेवी पहावया अज्ञान ऐसे हे अंगी पिसे काईसे न पाहता आपैसे न पाहणेंची की. एवं कोण्हेही परी अज्ञान भावाची उजरी न पडेची नगरी विचाराचिये. अहो कोण्हेही वेळे आत्मा अथवा वेगळे विचाराचे डोळे देखते का. ना निर्धाराचे तोंड न माखे प्रमाण स्वप्नीही नाईके की निरुती हनमुके अनसाईपणा. इतुलियाही भागू अज्ञानाचा तरी तो मागू निगे ऐसा बागू पडता का देवा. अवसेचेनी चंद्रबिंबे निर्वाळिलिये शोभे का मांडले जैसे खांबे शशविषाणाचे. नाना गगनौलाचिया माळा वांजेचा जालया गळा घापती तो सोहळा पाविजत असे. आणून कासवीचे तूप भरू आकाशाचे माप तरी साचा येती संकल्प ऐसे ऐसे. आम्ही येऊनी जाऊनी पुढती अज्ञान आणावे निरुती ते नाही तरी किती वतवतु पा. म्हणून अज्ञान अक्षरे नुमसू आता निदसुरे परी आन एक स्फुरे ये विषयी. आपणया ना आणिका ते देखोनी होय देखते वस्तू ऐसिया पुरते नव्हेची अंगे. तरी ते आपणया पुढे दृश्य पघळे एव्हडे आपण करी पुढे द्रष्टेपणे. जेथ आत्मत्वाचे सांकडे तेथ उठे हे एव्हडे उठिले तरी रोकडे देखतसो. न दिसे जरी अज्ञान तरी आहे हे नव्हे आन यया दृश्यानुमान प्रमाण जाले. ना तरी चंद्रू एक असे तो व्योमी दुनावला दिसे तरी डोळा तिमिर ऐसे मानू की. भूमी वेगळी झाडे पाणी घेती कवणीकडे न दिसती आणि अपाडे साजी असती. तरी भरवसेनी मुळे पाणी घेती हे न टळे तैसे अज्ञान कळे दृश्यास्तव. चेईलिया निद जाये निद्रिता तव ठाऊई होये परी स्वप्न दाऊनी आहे म्हणो की.
म्हणून वस्तुमात्रे चोखे दृश्य जरी एव्हडे फांके, तेव्हा अज्ञान आधी सुखे म्हणो येकी. अगा ऐसिया ज्ञाना ते अज्ञान म्हणणे केऊते, काय दिवो करी तया ते अंधारू म्हणिपे. अगा चंद्रापासून उजळ जेणे राविली वस्तु धवळ, तया ते काजळ म्हणीजतसे. आगीचे काज पाणी निफजा जरी आणि, अज्ञान इया वहनी मानू तरी ते. कळी पूर्ण चंद्रमा आणून मिळवी अमा, तरी ज्ञान हे अज्ञान नामा पात्र होईजे. वोर सोनी लोभे विष का अमृते दुभे, ना दुभे तरी लाभे विषची म्हणणे. तैसा जाणणे याचा व्यवहारू, जेथे माखला समोरू तेथे आणिजे पुरू अज्ञानाचा.